आज सकाळी सुरू झाला कोपरगाव राडा. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कोपरगाव फिरण्यासाठी आलो होतो. तेवढ्यातच आम्हाला समजलं की कोपरगावात अतिक्रमण चालू झालेलं होतं. आम्ही लगेच तिथं बघायला गेलो. तरी आमचं कोपरगावचं बसस्टँड होतं, त्याच्यासमोर दुकान आहे जे पण तोडून टाकलेले JCBने. इकडे वडापावचं दुकान होतं, आम्ही वडापाव खायला जायचं, ते पण तोडून टाकलेलं आहे. आता आहे ना लोकांनी आपलं आपले दुकान आवरायला सुरुवात केली होती. तर लोकांच्या ना अतिक्रमणामुळे जास्तच नुकसान झालं होतं बरं का, पाहून वाईट वाटत होतं. पण आता आपण काय करू शकतो. बघितलेत काही इकडं लोकांचं जास्तच नुकसान झालं होतं. आम्ही रिव्ह्यू घेणार होतो बरं का, पण आम्हालाच लोक मारतील त्यामुळे आम्ही गेलोच नाही त्यांना विचारायला. पण लोकांचं जास्त नुकसान झालं होतं इकडं, वाईट तर वाटत होतं. हे बघा किती घर तुटलेले आहे. त्यांनी रोडावर घर आणले होते, त्यामुळं त्यांनी तोडून टाकलेले आहे. इथे ना आम्ही जिम मारायला आता विचार करत होतो, आम्ही जिम मारायला कुठं जायचं, ते पण तोडून टाकलं त्यांनी. इथं बघा किती गर्दी झाली होती, ते लोकांची दुकानं पाडत होते. तर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.